नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं English Guru for all या ट्रस्टेड डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपला एक कोर्स आहे तिथे, त्याचं टायटल आहे Entire English Grammar आणि त्यामध्ये आपण लेसन नंबर फोर्टी फाईव्ह इथे आज डिस्कस करणार आहोत. ऍक्च्युली हा lesson number forty five parts of स्पीचच्या अंडरचा आहे आणि याचं टायटल आहे Prepositions of Measure, Standard, Rate and Value. तर इथे आपल्याला चार पद्धतीचे प्रेपोजिशन्स डिस्कस करायचे आहेत. प्रेपोजिशनचा हा प्रकार आहे. मेजर कसं केलं जातं, मेजरमेंटसाठी कुठले प्रेपोजिशन्स वापरले जातात, Standard एखाद्या गोष्टीचं सांगण्यासाठी, एखाद्या गोष्टीचा रेट सांगण्यासाठी आणि व्हॅल्यू म्हणजे किंमत ठरवण्यासाठी देखील आपल्याला कुठल्या पद्धतीनं वेगवेगळे प्रेपोजिशन्स यूज केले जातात ते आपण इथे डिस्कस करणार आहोत. तर बघूया, प्रत्येकाचा मिनिंग मी आता दिलेला आहे इथे, Prepositions of Measure, Standard, Rate आणि व्हॅल्यू. आता बघा, प्रेपोजिशन ऑफ मेजर म्हणजे काय, तर आपल्याला काय दाखवत इथे क्वांटिटीज आणि डायमेन्शन्स ऑर युनिट्स दाखवण्यासाठी. काय दाखवत आहे? क्वांटिटीज, डायमेन्शन्स आणि युनिट्स दाखवण्यासाठी प्रेपोजिशन्स ऑफ मेजरचा उपयोग होतो. How much, how many यांना आपण काय करतो, क्वेश्चन विचारला तर आपल्याला आन्सर मिळते. सेकंड दिलंय बघा, प्रेपोजिशन्स ऑफ Standard. तर आपल्याला express a fix norm, guideline or level use for comparison, according to what rule, what level. तर इथे आपल्याला Standard लक्षात येतं त्या prepositions through. Prepositions of rate show proportion, price, frequency or speed दाखवण्याचं काम. Rate at what price, how often, at what speed. त्यानंतर प्रेपोजिशन्स ऑफ व्हॅल्यू, तर इथे express worth, price, importance or exchange, how much is it worth असा याचा मिनिंग होतो. आता इथे मिनिंग वरती तुम्हाला क्वेश्चन नसणार आहे, तर याचे Usages जे आहे किंवा युसेस ज्याला म्हणतो, तर आपण याची कॉमन लिस्ट सगळ्यात अगोदर बघूया. Prepositions of Measure, Standard, Rate आणि Value. List of common prepositions काय दिले बघा, मेजर, ऑफ, इन, बाय आणि per. Standard, by, according to, in आणि to. Rate, at, per, by, for आणि व्हॅल्यू, ॲट, फॉर, ऑफ. आता या प्रत्येकाचे आपण उपयोग बघूया कुठल्या पद्धतीनं केले जातात.
तर सगळ्यात सुरुवातीला प्रेपोजिशन ऑफ मेजर ऑफचा उपयोग कसा करायचा आहे. The measurement in units. The bag is full of rice. तर ती बॅग कशाने भरलेली? पूर्ण फुल ऑफ राईस. तर आपल्याला काय दाखवत आहे? मेजरमेंट, मेजर मोजणे ज्याला म्हणतो. A glass of water is enough. A glass of water. Two kilos of sugar were bought. Kilos घ्यायचं इथे, किंवा याला सिंगल क्वांटिटी जर पकडलं तर इज केलं तरी काही हरकत नाही. A piece of cloth was torn. परत इथे आपल्याला मेजर दाखवतोय, measurement in units. A meter of cloth cost two hundred rupees. तर अशा पद्धतीने आपल्याला ऑफ इथे मेजरमेंट इन युनिट्स दाखवत आहे. त्यानंतर बघा, preposition of measure in. In expresses measurement in terms. जसं की the room is ten feet in length, दहा मीटर लांब measurement. He is tall in height, हाईटमध्ये उंचीमध्ये. The building is huge in size, साईजमध्ये. The country is rich in resources, रिसोर्सेसमध्ये वेगवेगळ्या याच्यामध्ये वेगवेगळे रिसोर्सेस जे आहेत त्यासाठी. She is weak in health. तर या ठिकाणी आपल्याला मेजरमेंट इन टर्म्स सांगितलं, in terms length, height, size, resources आणि हेल्थ. त्यानंतर आपण बघणार आहोत प्रेपोजिशन ऑफ मेजर बाय. आता बाय काय दाखवतं आपल्याला? By shows measurement in units or dimensions. कसं आहे बघा, the plot measures forty feet by sixty feet दिलंय, डायमेन्शन्स दाखवले इथे. डायमेन्शन्स एका साईडनं फोर्टी फीट, एका साईडनं सिक्स्टी फीट, म्हणजे फोर्टी आणि सिक्स्टी अशा पद्धतीनं ते येऊ शकतं, जे काय अंतर असेल ते. ओके, स्क्वेअर सारखं दिसतंय असं नाही, तर असं पकडा त्याला. ठीक आहे. त्यानंतर the cloth is sold by the meter, परत by the meter dimensions. The land was divided by acres, परत मेजरमेंट डायमेन्शन्स दाखवले इथे. The fish was weighed by kilos, unit दाखवलं मेजरमेंटचं. आणि salaries are paid by the hour, परत इथे आपल्याला मेजरमेंट इन युनिट दाखवलाय the hour. आता बघा, प्रेपोजिशन ऑफ मेजर मध्ये आहे पर. आता पर काय दाखवतं आपल्याला? Per indicates measurement per unit आपल्याला दाखवण्याचं काम करतं. The car runs twenty kilometre per litre. He earns five hundred rupees per day. The school charges two thousand rupees per month. Tickets cost two hundred rupees per head. Interest is eight percent per annum. या सगळ्या ठिकाणी आपल्याला काय दाखवलंय? पर युनिट सांगितलंय, लिटर, डे, मंथ, हेड आणि ॲनम. पर म्हणजे प्रत्येकी ज्याला म्हणतो आपण. तर प्रेपोजिशन ऑफ मेजर आपण पर इथे बघितलेलं आहे. त्यानंतर बघूया आपण preposition of standard or measure by. तर as a standard or measure. आता कसं बघा, Standard दिलं इथे. Standard कुठल्या लेवलला? He is honest by nature, standard दिसतंय.
The room is clean by any standard. Clean दिसते, Standard दाखवलंय. By law everyone is equal, म्हणजे Measure केलं इथे by law. The plan is perfect by our expectations, परत standard. By Indian standard this is expensive, परत Standard दिसतंय. तर अशा पद्धतीने बाय हे आपल्याला प्रेपोजिशन ऑफ Standard किंवा Measure म्हणून कसं उपयोगात आणायचं आहे हे इथे आता आपण डिस्कस केलेलं आहे. त्यानंतर बघा, Preposition of standard measure according to. According to कशासाठी वापरतात? Based on a rule or standard च्या साह्याने, च्या पद्धतीने, ज्याला म्हणतो आपण based on a rule or standard, based on a standard. According to the rule you are wrong. Second, the weather is hot according to the forecast. Third, according to tradition this ritual is performed. Fourth, according to experts this is harmful. Five, he acted according to his conscience. तर अशा पद्धतीने आपण अकॉर्डिंग टू चा उपयोग बघितला. Preposition of standard measure according to कशा पद्धतीने यूज करायचं आहे. त्यानंतर बघूया आपण प्रेपोजिशन ऑफ Standard जे आहे इन कसं वापरायचं आहे. Expresses a specific standard or rule. एखाद्या गोष्टीचा Standard कसा आहे किंवा रोल कसा आहे स्पेसिफिक, विशिष्ट. Is great in wisdom. The book is poor in quality. बघा, Standard आणि Standard दिसते, स्पेसिफिक Standard, विशिष्ट. This machine is perfect in design. She is excellent in performance आणि they are equal in strength. Sir, सगळ्या ठिकाणी आपल्याला स्पेसिफिक Standard इथे दिसतंय शेवटी आणि हे सांगण्यासाठी इनचा वापर प्रेपोजिशन ऑफ Standard किंवा Measure म्हणून केलेला आहे. नेक्स्ट बघूया आपण preposition of standard or measure to चा उपयोग कसा करायचा आहे. T O use in comparisons. This is superior to that. यापेक्षा ते कंपॅरिझन दाखवत आहे. Education is preferable to wealth. परत comparison. His house is similar to mine. परत तेच दिसतंय आपल्याला इथे. The proposal is contrary to our policy. Comparison. The style is identical to ours. Comparison. अशा पद्धतीने आपण preposition of standard or measure to चा कसा उपयोग करायचा हे बघितलेलं आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत प्रेपोजिशन ऑफ Rate ॲट. आता ॲट काय दाखवतं? Shows price, rate or speed. Rice is sold at fifty rupees kilo. बरोबर, प्राइस किंवा रेट सांगितलाय. He works at two hundred rupees a day. The train runs at eighty kilometer an hour. Speed दाखवलाय. Eggs are available at five for thirty at five for thirty rupees.
He bought shares at one hundred twenty rupees each. अशा पद्धतीने आपल्याला इथे प्राइस, रेट आणि स्पीडसाठी प्रेपोजिशन ऑफ रेट ॲट कसं उपयोगात आणायचं हे इथे आपण डिस्कस केलेलं आहे. आता बघा, प्रेपोजिशन ऑफ रेट पर. आता काय दिलंय? Petrol cost one hundred and ten rupees per litre, per unit. त्यानंतर speed is sixty kilometre per hour. त्यानंतर the doctor charges five hundred rupees per visit. Rent is fifteen thousand rupees per month आणि interest is seven percent per annum. तर अशा पद्धतीने आपल्याला per P E R expresses rate per unit दिसते आहे. त्यानंतर बघणार आहोत आपण प्रेपोजिशन ऑफ रेट बाय. आता आपल्याला इन्क्रीज और डिक्रीज दाखवतो इथे बघा. By indicates rate of increase, वाढ, आणि रेट ऑफ डिक्रीज म्हणजे कमी होणे. Prices rose by ten percent, वाढले, increase. The train was late by thirty minutes, जास्त झालाय वेळ, म्हणजे वाढलेलं आहे. Salaries are increase by two thousand rupees, वाढलंय. The stock fell by five points, कमी झालंय, रिव्हर्समध्ये decrease. He missed the exam by one mark, परत तसंच झालेलं आहे एका मार्क्समुळे. तर अशा पद्धतीने आपण बाय चा उपयोग प्रेपोजिशन ऑफ रेट म्हणून कसा करतो हे इथे डिस्कस केलेलं आहे. त्यानंतर बघूया आपण फॉर जे आहे एक्सचेंज और बार्गेन साठी कसं वापरायचं. Preposition of rate. He sold the car for two lakh rupees. Exchange or bargain. I bought this pen for ten rupees. दहा रुपयाला आणलाय, विकत घेतलाय. Bargain, exchange. They hired him for a huge salary. परत exchange. He rented the house for fifteen thousand a month. परत इथे काय दाखवलेलं आहे? Exchange. She worked for a small fee. Again exchange. त्यानंतर बघणार आहोत आपण प्रेपोजिशन ऑफ व्हॅल्यू ॲट. आता एक्झॅक्ट व्हॅल्यू किंवा प्राइस सांगण्यासाठी ॲटचा उपयोग होतो. The book is valued at five hundred rupees. The diamond is worth at least a lakh. परत आपल्याला व्हॅल्यू किंवा प्राइस, किंमत कळते. The car was sold at a high price. The land is estimated at two एक टू करोड्स. आणि number five, he was hired at a low salary. तर इथे आपण ॲटचा उपयोग एक्झॅक्ट व्हॅल्यू किंवा प्राइससाठी केलेला आहे. त्यानंतर बघा, प्रेपोजिशन ऑफ व्हॅल्यू फॉर.
For shows exchange or bargain value. He bought the watch for two thousand rupees. Exchange आलंय. She sold the painting for a good price. परत bargain. They worked for nothing. परत इथे exchange. He was fined for five thousand rupees. Exchange or bargain. The deal was closed for ten lakhs. Bargain. तर इथे आपल्याला फॉरचा उपयोग बार्गेनिंगसाठी आणि एक्सचेंजिंगसाठी कसा दाखवता येतो हे आपण बघितलेलं आहे. त्यानंतर बघूया आपण प्रेपोजिशन ऑफ व्हॅल्यू ऑफ. आता इथे आपल्याला वर्थ, इम्पॉर्टन्स सांगण्याचं काम ते करतं आपल्याला, significance. A man of worth, a woman of great value, a coin of little use, a diamond of immense value, a leader of importance. तर सगळ्या ठिकाणी आपल्याला वर्थ किंवा इम्पॉर्टन्स सांगण्याचं काम इथे ऑफनं केलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओ सेशनमध्ये आपण प्रेपोजिशन्स ऑफ Rate, मेजरमेंट बघितलेले आहेत आणि व्हॅल्यू कशा पद्धतीने बघायचं आहे, कशा त्याचा उपयोग होतोय बघितलेले आहेत with the help of different examples. वेगवेगळे आपण इथे उदाहरणं बघितलेले आहेत. So thank you students for watching this video session.